नमस्कार मंडळी, मी रोहित पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या आवडत्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Baba's Food Vlog. मित्रांनो, आता पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत. आपण इकडे तिकडे भिजतो आणि भिजून आल्यानंतर आपल्याला काहीतरी गरमागरम खाऊ वाटतं. तर गरमागरम म्हणजे सगळ्यांचा पहिला आवडता पदार्थ म्हणजे bhajji, आणि भजीमध्ये कांदा bhajji ही सगळ्यात स्पेशल असतात. तर चला मित्रांनो, आज बनवूया आपण घरच्या घरी हॉटेलसारखी कांदा bhajji. तर बघू शकता मित्रांनो, मी कांदे, मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर होतं मित्रांनो असं की आपण भजी बनवतो तर खरं, पण हॉटेलसारखी टेस्ट येत नाही. तर तुम्हाला आज मी हॉटेलसारखी टेस्ट कशी येते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चिप्स पाडतेल्या साच्यामध्ये मी कांदा असा स्लाइस करून घेणार आहे, जेणेकरून कांद्याच्या बारीक बारीक स्लाइस पडतील. ह्या स्लाइस जेवढ्या बारीक पडतील तेवढंच आपल्या कांदा भजीला जास्त चव येणार आहे. त्यासाठीच मी आज बाजारातून मोठ्या साईजचे कांदे घेऊन आलो होतो. तर जवळपास एक अर्धा किलोला जास्त होतील असे कांदे मी घेतलेत आणि त्याची छान अशा बारीक बारीक स्लाइस पाडून घेतलेले आहेत. आता स्लाइस पाडल्यावर एक अजून एक चांगली गोष्ट काय होते, तर हा कांद्याच्या पाकळ्या ज्या असतात ते एकदम असे सुट्टे होतात, त्यामुळे त्याला पीठ पण चांगल्या पद्धतीनं लागतं. तर फक्त दिखाव्यासाठी नाही तर चवीसाठी मी हे स्लाइस पाडलेले आहे. तर बघू शकता तुम्ही कांद्याच्या कशा प्रकारे ह्या स्लाइस झालेत आणि जर त्याला असं थोडंसं कुस्करलं तर त्याचे लच्छे, त्याच्या ह्या पाकळ्या वेगळ्या होतात. तर तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे ह्या पाकळ्या वेगवेगळ्या झालेल्या आहेत. तर आता माझ्या घरी लहान मुलं असल्यामुळं मी थोडं कमीच तिखट बनवणार आहे, त्यासाठी दोनच मिरच्या मी याच्यामध्ये घालणार आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त सुद्धा घालू शकता. तर अशा प्रकारे आपण ह्या मिरच्या बारीक करून घ्यायच्या. तर मिरच्या कट केल्यानंतर आपण हा कोथिंबीर घेणार आहे आणि कोथिंबीर ही आपण जास्त प्रमाणात जर तुम्ही घेतला तरी सुद्धा चालतं, कारण कोथिंबीर कांदा भजीची टेस्ट वाढवतं. तर एक चांगल्या प्रकारे कोथिंबीर निवडून तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे ही मिरची आणि ह्या कोथिंबीर. तर एक भांडं घेतलंय, या भांड्यामध्ये हा पूर्ण कांदा मी टाकणार आहे. आणि मित्रांनो तुम्ही काळजीपूर्वक बघा, कारण आज जी भजी मी बनवणार आहे त्याच्यात पाणी वापरणार नाही. विदाऊट पाणी कांदा भजी कशी करतात तुम्ही बघा. तर ही मिरची टाकली आणि कट केलेली ही कोथिंबीर, कोथिंबीर थोडी मोठीच ठेवायची आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं.
मीठ टाकून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद सुद्धा ॲड करायची आणि त्याचबरोबर भजीची जान असणारा हा खायचा सोडा, हा थोडासाच वापरायचा, जास्त वापरला तर चव बिघडते. तर हे बघू शकता, तर अशा प्रकारे हे सांग टाकलेलं साहित्य आणि हा कांदा असा एकदम एकजीव करून घ्यायचा, जेणेकरून कांद्याच्या पाकळी आणि पाकळीला मीठ हळद लागेल. तर तुम्ही म्हणत असाल यानं कुठं अजून काय बेसन वगैरे काही टाकलेलं नाही, तर मित्रांनो हे असंच करून आपल्याला पाच मिनिटं ठेवायचं आहे, जेणेकरून ह्याला सुटतं पाणी. तर पाच मिनिटानंतर ज्यावेळी मी हे काढलं तर तुम्ही बघू शकताय कांद्याला पाणी सुटलेलं आहे. आणि याच्यामध्ये ज्यावेळी आपण बेसन मिक्स करणार तर ह्या कांद्याचं पाणीच वापरून आपण या बेसन आणि कांदा एकजीव करणार आहे. तर मस्त असं पाणी सुटलं याला आणि दिसायला पण किती छान दिसते बघा. आणि याच्यामध्ये आपल्याला मेन गोष्ट म्हणजे आपल्याला याच्यामध्ये बेसन असं पटकन टाकायचं नाही, बेसन आपल्याला लागेल तसं थोडं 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 याच्यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्ही बेसन पटकन टाकाल तर ह्याच्यामध्ये कांद्यापेक्षा पीठ जास्त होतं. तर मला लागेल तसं मी थोडं थोडं याच्यामध्ये बेसनचं पीठ टाकलंय आणि त्यांना मिक्स करून घेतो. आता याच्यामध्ये हा आहे ओवा. ओवा आपल्या हातावर घ्यायचा आहे आणि हातामध्ये याला थोडंसं असं खलायचं आहे आणि बारीक झालेला ओवा याच्यामध्ये थोडासा टाकायचा आहे. ओवा तिखट असतो त्यामुळे कमी प्रमाणात वापरा. आता हे सगळे एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सगळं ज्यावेळी मी एकजीव करेल तर त्यावेळी मला लगेच समजेल की बाबा पिठाची अजून गरज आहे. तर असं मिक्स करून घेतल्यानंतर ज्या प्रकारे आपल्याला पिठाची गरज वाटते तसं हळूहळू पीठ याच्यामध्ये ॲड करत जायचं. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अजून पण मी ह्याच्यामध्ये पाणी घेतलेलं नाहीये, हे सगळं पाणी ह्या कांद्यानं सोडलेलं आहे. तर अजून थोड्या पिठाची गरज होती, तर फायनली बघू शकता तुम्ही हे शेवटचं पीठ टाकलंय आणि आपलं पूर्णपणे बॅटर हे तयार होत आलेलं आहे. तर अशा प्रकारे एकजीव केल्यानंतर ह्या पिठाला एक पाच मिनिटं बाजूला ठेवायचं आहे, जेणेकरून ते सगळं मसाले एकत्र होतील. तर आता गॅसवर मी घेतलेली आहे कढई आणि त्याच्यामध्ये मी तळायसाठी वापरणार आहे गोडं तेल, आपलं रेग्युलर शेंगदाण्याचं तेल.
आता kanda bhajji सोडताना आपल्याला हाताने नाही सोडायचं आहे. मी घेतला आहे काट्याचा चमचा, त्याच्यामुळं होतं असं की असा गट्टा होत नाही आणि पाकळ्या ज्या आहेत ते व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये हे भज्याचं आपण सोडू शकतो, जेणेकरून एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत भजी होतील. तर तुम्ही बघा, मी हाताचा वापर न करता डायरेक्ट चमच्याने ह्याच्यामध्ये हे बॅटर सोडलेलं आहे. बऱ्याच लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे असे भजी आवडतात, तर मला हे अशा पद्धतीने बनवलेली भजी आवडतात, कारण प्रॉपर कांदा भजीची टेस्ट याच्यामध्येच येते. तर असं याच्यामध्ये हे कांद्याचं बॅटर मी सोडून घेतलंय. याला पुढचे दोन ते तीन मिनिटं अजिबात हलवायचं नाही. पुढची तीन मिनिटं ह्याला असंच तेलामध्ये भाजून द्यायचं आहे. आणि ज्यावेळी वाटेल की बाबा एक अर्ध तरी शिजलेला आहे, तर त्यावेळी झाऱ्यानं आपल्याला ह्याला पलटी करायचं आहे. पलटी करत असताना आपल्याला लगेच ओळखतं की ही kanda bhajji भाजलेत की नाही, कारण लगेच जो कलर आलाय त्याच्यावरनं कधीही म्हणायचं नाही की kanda bhajji भाजलेत. कारण तुम्ही बघितलं असाल की हॉटेलमध्ये जी kanda bhajji आपण बघतो त्याचा कलर हा काळसर असतो, कारण त्या प्रकारेच त्याला भाजावं लागतं. तर एक पाच ते सात मिनिटात आपली मस्त अशी kanda bhajji भाजून झालेली आहे. आणि त्यांचा कलर सुद्धा बघा मित्रांनो, किती खतरनाक कलर आलेला आहे. ना जास्त जळाली आहे ना जास्त कच्ची राहिली. तर याच्यातून पूर्ण अशी भजी मी काढून घेतली. आणि भज्याबरोबर आपल्याला सगळ्यात आधी लागतो तो टोमॅटो सॉस, जो आपल्याला हॉटेलमध्ये मिळत नाही. तर बघू शकता मित्रांनो, किती छान अशी bhajji दिसायला झालीत आणि तितकी चवीला सुद्धा असणार आहेत. तर याच्याबरोबर मी घेतलाय टोमॅटो सॉस किसानचा, आणि हे चाललोय आपण भजी खायला. तर मस्त असं पावसाजवळ यायचं आहे आणि पाऊस पाऊस बघत बघत पावसाचा आनंद घेत ही भजी आपल्याला खायची आहेत. तर बघू शकता मित्रांनो, किती छान असं झालेत भजी आणि एकदम टेस्टी झालेत विदाऊट पाण्याची. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंटद्वारे प्रतिक्रिया द्या आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. Thank you.